शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची पुण्यभूमी दक्षिण काशी समाजला जाणाऱ्या पैठण नगरीमध्ये पैठण शहराच्या पोलीस स्टेशनचे नवे पी आय म्हणजे पोलीस निरीक्षक महादेव गोमारे साहेब आपल्या पैठणमध्ये अ, रुजू झालेत. नवीन आले आलेले आहेत. त्यांनी नुकताच अ, पदभार स्वीकारला आहे. SAMBHAJINAGAR Samachar चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे सर. तर आज अ, आपण चार्ज घेतला आहे. पैठणकर जे आहेत तर नवीन पी आयबद्दल उत्सुकतेमध्ये आहेत की त्यांचा परिचय कसा आहे, त्यांचं नाव काय आहे, कोण आहेत. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की पैठण ही संतांची भूमी आहे, म शांत शांतप्रिय भूमी आहे. याबद्दल पैठणला आपण जे चार्ज घेतला याबद्दल आपल्याला काय प्रतिक्रिया द्यावीशी वाटते?
नमस्कार, माझं नाव महादेव गोमारे, पोलीस निरीक्षक. यापूर्वी मी लातूर, नांदेड, उस्मानाबाद येथे काम केलेलं आहे. आपण सांगितल्याप्रमाणे पण पैठण ही संतांची भूमी आहे आणि ते सर्व महाराष्ट्राला, आपल्या भारताला माहीत आहे आणि त्याला साजेसे असं काम करायचा निर्धार घेऊनच मी आलेलो आहे. त्यासाठी आपल्यासारखे सजान पत्रकार असेल, आमचे सिनियर देशमुख साहेब असतील, सध्या पोलीस निरीक्षक, यांचं मार्गदर्शन शंभर टक्के आम्ही वेळोवेळी घेत राहील आणि त्याप्रमाणे आम्ही मार्गदर्शन मार्गक्रमण करणार आहे याची आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.
तसं पाहिलं तर पैठण एकेकाळी संवेदनाक्षम मानलं जायचं आणि त्याच्यानंतर मात्र आज परिस्थिती तशी नाही आहे. परिस्थितीत खूप बदल झाला आहे. तर याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
शंभर टक्के यामध्ये जनता आणि पोलीस या दोघांचा हातात हात असेल तर कायदा सुव्यवस्था हा शंभर टक्के चांगली राहिली जाईल आणि याच्यामध्ये दोन्ही जनता आणि पोलीस या दोन्हीचं पण योगदान तेवढंच मोलाचं आहे शहर शांत राहण्यासाठी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
त्यातली त्यात माझं असं म्हणणं आहे की पैठण शहर जरी संवेदनक्षम एकेकाळी असलं तर त्या शांतताप्रिय वाटचालीकडे आहे. मध्यंतरी बरेच पोलीस अधिकारी येऊन गेले. त्याच्यामध्ये आमचे संजय देशमुख सर यांनीसुद्धा बरंच काही क्राईम ग्राफमध्ये त्याच्यामध्ये कवर केलं आहे आणि त्यांनी एक नवीन नवीन पायंडा पा पाडून घेतला आहे पैठण शहरामध्ये की पोलीस प्रशासन आणि जनता याचा एक समन्वय त्यांनी साधून टाकला आहे. याबद्दल आणि याचा याबद्दल तर आपलं काय म्हणणं आहे?
शंभर टक्के आपण म्हणताय ते त्याप्रमाणेच सरांची इमेज पोलीस खात्यामध्ये आहे. ते ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी जनतेला एकदम आपलंसं करतात, त्यांचा स्वभाव तसा आहे आणि त्याच्यामुळं त्याचा परिणाम असा होतो की जनतेमध्ये पोलिसाची इमेज चांगली होते आणि त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था राखण्यास पण मदत होते. जनता आणि पोलीस यांना दुरावा खूपच कमी होतो आणि ते एकंदरीत त्या शहराच्या शांततेसाठी याचा फायदा होतो. आणि यापुढं पण मी देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनामध्येच काम करणार आहे आणि निश्चितच आपण तुमचा जे मार्गक्रम चालू आहे शांतता त्याच्यामध्ये मी ते योग्य यश देणार आहे.
शेवटचं असं की पैठण ही धार्मिक, ऐतिहासिक, पर्यटन आणि तसं पाहिलं तर ही एक नावाजलेली भूमी आहे. तर शेवटी जनतेला आपण काय आवाहन करणार शेवटीला?
जनतेला आव्हान एकच असणार आहे की जे जे आपण पैठणची ओळख आहे ती पैठणची ओळख अशीच कंटिन्यू आपण ठेवत जाऊ. त्यामध्ये आम्हाला आमच्यानं जेवढं काही शक्य आहे तेवढं आम्ही ट्वेंटी फोर आवर देण्यास तयार आहे. मी जनतेला एवढं आश्वासन देतो.
जनता सहकार्य करेल त्या हिशोबानं आपण पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना तितकी सेवा देण्याचा कसा प्रयत्न करता?
आता हे प्रत्येक गोष्टीचं इव्हॅल्युएशन अगोदरच सांगण्यापेक्षा आपण कामाची पद्धत आणि एक काही दिवसानंतर आपण ह्या गोष्टीवर चर्चा केली तुम्हाला लक्ष लक्षात येईल की काय करायला पाहिजे होतं, काय चालू आहे, त्यात काय सुधारणा करायची.
सर, आपले पैठण नगरीमध्ये खूप खूप स्वागत आहे. SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आम्ही पुनश्च एकदा आपलं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि धन्यवाद. आपले खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद. धन्यवाद.